नमस्कार मंडळी, welcome to my channel. मी दीपा. ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग सर्वच पाहून दुधीला पाहून पळणारे लोक आहोत. मी तर आई जेव्हा दुधीची भाजी करायची ना, त्याच्या घरी जेवण करायचीच नाही, कारण मला दुधीची भाजी अजिबात आवडायची नाही. पण आता जेव्हा नवीन नवीन प्रकार बघायला भेटतात ना, तर तेव्हा वाटायचं की हे प्रकार आपल्याला जेव्हा खायला भेटले असते ना, तर आपण ते नक्कीच खाल्ले असते. चला मग त्यासाठी करूया दुधीची छान करून खायला घेतो किंवा त्याचा हलवा बनवतो, पण नाक मुरडणारे नेहमीच नाकच मुरडतात, त्यांना दुधी अजिबात आवडत नाही. पण तुम्ही जर अशा प्रकारच्या दुधीचा जर तुम्ही भरीत केलं ना, तर इतकं सुंदर लागतं खायला आणि चवीला अजिबात वाटणार नाही की हे भोपळ्यापासून बनलेलं भरीत आहे. त्यासाठी मग मी त्यांना एक भोपळं घेतलेलं आहे. भोपळं जास्तही कडक नाही घ्यायचं आहे, थोडंसं नरमवालंच पाहिजे आहे. नंतर त्याच्यामध्ये असे दा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे असे त्याचे काप करून घ्यायचे आहेत. जास्त पण असं मध्ये चिरलं जाणार नाही असे काप करायचे नाही. नंतर मी ते लसूण एकची एक पाकळी घेतलेली आहे. गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे. गॅस एकदम लो ठेवलेला आहे आणि जाळीवरती भोपळं आणि लसूण काळा होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मधून एकदम नरम व्हायला पाहिजे. आपण जसं वांग्याचं भरीत करायला त्याला आपण वांगे जसे नरम करतो ना, तसे त्याला नरम करून घ्यायचं आहे आणि त्याला हाताने फिरवत पूर्ण बाजूने त्याला काळा करून घ्यायचं आहे. भोपळं भाजून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जो जो स्मोकी फ्लेवर येतो ना, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. गॅसपेक्षा चुलीवर जर भाजून घेतलं ना, तर त्याची चव अजून जास्त वाढते. हे बघा, मी भोपळं भाजून घेतलेलं आहे. लसूण पण मी ते भाजून घेतला होता. हे बघा, त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि जे भोपळ्याचं आपण भाजून घेतलेले वरचा जो काळा भाग आहे तो चाकूच्या किंवा चमच्याच्या मदतीने त्याला असं काढून टाकायचं आहे आणि त्याला जास्त पण काढत नाही बसायचं आहे. त्याचा थोडाफार स्मोकी फ्लेवर राहू दे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून वाढते आणि ते त्याच्यामुळे ती रेसिपी सुंदर बनते. हे बघा, मी अलगद हाताने वरचा जो जास्तच काळपट भाग आहे ना, तो काढून घेतलेला आहे. नंतर त्याला चाकूच्या मदतीने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. होतील तेवढे बारीक करायचे आहे, कारण ते कापून झाल्यावरती आपल्याला चॉपरला टाकायचे. चॉपरला टाकल्यामुळे ते खूप छान असे बारीक होतात, जेवढे सुरीच्या मदतीने होत नाहीत. पूर्ण त्याचे बारीक होतील तेवढे तुकडे करून घेतलेले आहे त्याला आणि चॉपरमध्ये टाकून त्याला चॉप करून घेऊया. हे बघा, छान असं चॉप करून घेतलेलं आहे. ते मशीन बाहेर काढून घेतलेलं होतं मी. एवढ्या अशा भोपळ्यापासून किती सारं भरीत तयार होतं ते आपण पुढे बघणार. तेल गरम करून घ्यायचं आहे. जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. बारीक चिरून घेतलेला एक छोटा कांदा टाकून घेतलेला होता मी. लगेच टमॅटो पण एक अर्धा टमॅटो घ्यायचा आहे, जास्त पण टमॅटो टाकायचा नाही तर ते खूप आंबट बनतं. मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कांदा आणि टमॅटो पटकन शिजेल. नंतर इथे हळद, लाल तिखट पाहिजे तेवढे मसाले टाकून घ्यायचे आहे. असतील ते मसाले तुम्ही टाकून त्याला अजून चविष्ट बनवू शकता आणि त्याला अजून टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही ते पावभाजी मसाला टाका, म्हणजे अजून त्याची टेस्ट छान बनेल. नंतर मी इथे दोन चमचे बेसनपीठ घेतलेलं आहे. कांदा टमॅटो बरोबर तेही फ्राय करून घ्यायचं आहे. बेसनपीठ एकदम मोक मोकळं व्हायला लागलं की लगेच आपण त्याच्यामध्ये आपण चॉप करून घेतलेले.
तेलामध्ये छान परत मिक्स करून घ्यायचे आणि गॅस एकदम लो ठेवायचा आहे, नाहीतर फुल गॅसवरती ते पूर्ण जळतं. वाटलंच तर तुम्हाला तुम्ही वरून अजून तेल टाकू शकता, तर तुम्हाला वाटलं की तेल कमी पडतं आहे. शेवटी इथे थोडंसं मी चाट मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. चाट मसाल्यामुळे त्याला खूप छान टेस्ट येते, असं नमकीनसारखं लागतं. मीठ सर्वात शेवटी टाकायचं आहे. परत एकजीव करून घ्यायची आहे. त्याला एक ते दोन मिनटं लो गॅसवरती वाफ द्यायची आहे, झाकण न ठेवता, कारण झाकण जर ठेवलं ना तर त्याला पाणी सुटतं, म्हणून झाकण अजिबात ठेवायचं नाही. आणि मस्त असं गरमागरम हे भोपळ्याचं भरीत सर्व करायचं आहे. या मग मस्त असं गरमागरम पोळी, आंब्याचा रस पण आहे. आंब्याचा सीझन असल्यामुळे रोजच घरात रस होतच राहतो. या मग तुम्ही पण मस्त असा एन्जॉय करायला. आणि चला मग तुम्ही ही अशा प्रकारचं भरीत करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye, enjoy.